महाराष्ट्र शासनाच्या तर्फे विकास भवन वर्धा येथे राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा. महाराष्ट्र राज्याच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात येतो. या निमित्ताने वर्धा शहरात तहसील कार्यालयाच्या वतीने विकास भवन वर्धा येथे राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून उषा फाले, अध्यक्ष, अखिल भारतीय ग्राहक कल्याण परिषद वर्धा, प्रमुख वक्ते अजय भोयर वर्धा, शालिकराम बराडी, जिल्हा पुरवठा अधिकारी वर्धा, रमेश कोडपे, तहसीलदार वर्धा, किशोर मुटे, सुरेश पट्टेवार, अनिल मिश्रा, विनोद पोटे, ॲडव्होकेट प्रीती शाहू, प्रज्वल पात्रे, पुरवठा निरीक्षक अधिकारी वर्धा, महेश थेरे यांनी स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आले व यानंतर ग्राहक गीत कल्याणी मुंडे यांनी सदर केले आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी जागतिक दिवस कोणत्या वेळी लागू झाला आणि दोन हजार एकोणीसचा कायदा किती महत्त्वाचा आहे याबाबत ॲडव्होकेट प्रीती शाहू यांनी कायद्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणि कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन तहसीलदार रमेश काळपे वर्धा यांनी केले होते. MISSION JANJAGRUTI चॅनल करिता चैताली गोमासे, वर्धा.